नमस्कार मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील खरीप 2024मध्ये एक नवीन अपडेट आला आहे की जो काही खरीप 2024मध्ये अतिवृष्टी, गारपीट आणि रोगराईमुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान झालं होतं. आता या नुकसान भरपाई मिळावी म्हणून शेतकऱ्यांनी ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीकडे तब्बल 7.58 लाख तक्रारी दाखल केल्या. त्यातील केवळ 3.8 लाख तक्रारींचे पंचनामे करण्यात आले असून उर्वरित 3.78 लाख तक्रारींकडे अक्षरशः दुर्लक्षित करण्यात आलं आहे. काय धक्कादायक प्रकार, सविस्तर जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत अगदी थोडक्यात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करून ठेवा. बघा, या प्रकरणाचा जो काही जिल्हा समितीच्या नुसार पार पडलेल्या बैठकीमध्ये आमदारांनी तीव्र शब्दामध्ये याची नाराजी व्यक्त केली. या बोगस सर्वे व एकतर्फी पंचनाम्यांची चौकशी करण्याची मागणी आता सर्व स्तरांवर होत आहे. यावेळी विमा कंपन्यांनी जिल्हा समन्वयकांशी हा प्रकार मान्य करत सर्व तक्रारींचे पंचनामे झाले नसल्याची अक्षरशः कबुली दिली. बिगर लाजी हे पीक विमा कंपनी आहे. पीक विमा कंपनीने तिथे ते नाकारलं. कृषी विभागांना डावलून याचे पंचनामे झाले. कसे झाले तर नियमाप्रमाणे शेतकऱ्यांच्या तक्रारींवर पंचनामा करताना कृषी अधिकारी, विमा कंपन्यांचे प्रतिनिधी आणि संबंधित शेतकरी तिघांचाही उपस्थिती आवश्यक असते. मात्र अनेक ठिकाणी फक्त विमा प्रतिनिधींनीच एकतर्फी सर्वेक्षण केल्याचे इथे उघड झालं आहे. आता याबाबत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोज ढगे यांनीही सभागृहामध्ये सविस्तर याची माहिती दिल्याचं समजतं. शेतकऱ्यांची याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली. ती फसवणूक कशी झाली तर या जे काही बोगस सर्वेक्षणामुळे शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईपासून शेतकऱ्यांना वंचित राहावं लागत आहे. आता यामुळे जिल्हाभरामध्ये शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप असून यापूर्वी विरोधात मोठ्या प्रमाणात ते आता आंदोलन देखील छेडलं जाणार असल्याचं समजते. पण हा सगळं आंदोलन वगैरे ठीक आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या खात्यामध्ये आत्तापर्यंत पैसे येणं गरजेचं होतं तिथे हे आता उघडकीस आले. म्हणजे पुन्हा नवीन गोष्टी, पुन्हा सगळ्या गोष्टी इथे कराव्या लागणार की काय, अशा समस्यांमध्ये आता शेतकरी अडकत जाणार आहे. कारण की खरीप 2025 आता सुरू होणार आहे आणि शेतकऱ्यांकडे पैसा नाही आहे. पीक कर्ज देण्यासाठी बँका टाळाटाळ करत आहे आणि त्यातच जर शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नसेल तर ह्या नालायक पीक विमा कंपन्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध आहे, कृषी विभागाचा देखील आणि त्यातल्या त्यात शासनाचा देखील. आपण शासनाचा, प्रशासनाचा इथे निषेध करतोय, कारण की त्यांनी इथे बारकाईने लक्ष घालणं गरजेचं होतं. आणि मागच्या 3-4 वर्षापासून कुठल्याही पीक विमा कंपन्यांवर बारकाईने कडक निर्बंध नाही आणि लक्ष देखील नाही. आणि म्हणूनच आज शेतकरी जो आहे तो आज या गोष्टींमध्ये वंचित राहिलेला आपल्याला दिसतोय. अजून किती जिल्ह्यांमध्ये अशा कांड या शासनाने, या प्रशासनाने, या पीक विमांनी करून ठेवले, ते जर हळूहळू बाहेर आलं तर नक्कीच तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवू. धन्यवाद.